नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रातील बँकांमधून मराठीतून व्यवहार झाला पाहिजे या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सुरू केलेलं आंदोलन तुर्तास स्थगित केलेलं आहे. मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी एक पत्रक काढून महाराष्ट्र सैनिकांना तसे आदेश दिले. आपला Marathi समाज जर कच खात असेल तर कशाला करायची अशी आंदोलनं, असा सवाल करत Raj Thackeray यांनी या आंदोलनाला अर्धविराम दिलेला आहे. खरोखरच Marathi समाजाने कच खाल्ली आहे का, या प्रश्नाचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओतून करतोय. महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, या सरकारच्या काळामध्ये कोणी जर सोशल मीडियावर उद्धव ठाकरेंवर किंवा महाविकास आघाडी सरकारवर टीका केली तर शिवसेनेचे तथाकथित मर्द त्या व्यक्तीला 10-12च्या टोळक्याने गाठायचे, त्याला जाब विचारायचे, त्याला दरडावायचे आणि त्याला मारहाण करायचे. आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या तथाकथित मर्दांचा सत्कार व्हायचा. म्हणजे किती मोठी मर्दानगी बघा, एका माणसाला 10-12 लोकांनी गाठायचं आणि त्याला मारहाण करायची. आता महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नाही आहे, परंतु त्या काळामध्ये घडलेले कटू किस्से मात्र लोकांच्या आजही स्मरणात आहेत. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये अशा प्रकारच्या घटना पाहायला मिळतील असं कोणाला वाटलेलं नव्हतं, परंतु मनसेच्या या आंदोलनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा तीच झुंडशाही महाराष्ट्राने पाहिलेली आहे. ज्या लोकांना झुंडीने गाठलं जातं, ज्यांना दरडावलं जातं, ज्यांना मारहाण केली जाते, ती सगळी सर्वसामान्य माणसं आहेत, कवच नसलेली माणसं आहेत, पोटासाठी 8-8 तास राबणारी माणसं आहेत. काही दिवसापूर्वी एका मॉलमध्ये सुद्धा अशी घटना घडली, सुरक्षा रक्षकाला अशा प्रकारच्या लोकांनी गाठलं आणि त्याला मारहाण करण्यात आली. मराठीचा आग्रह योग्य आहे, महाराष्ट्रामध्ये जो जो माणूस येतो त्या प्रत्येकाला Marathi आलंच पाहिजे, परंतु हा आग्रह अंमलात आणण्यासाठी मनसेचे कार्यकर्ते, महाराष्ट्र सैनिक जी पद्धत वापरतायत ती पद्धत मात्र निश्चितपणे समर्थनीय नाही आहे. आणि स्वतः मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray अमराठी लोकांशी असं वागताना कधीही दिसत नाहीत. अलीकडे Marathi भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. निश्चितपणे मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी या कार्यक्रमामध्ये लक्ष घातलं असणार, कारण या कार्यक्रमामध्ये दिग्गजांनी हजेरी लावली होती. त्याच्यामध्ये Javed Akhtar, विकी कौशल असे अमराठी दिग्गज होते. Sonali Bendre, Ritesh Deshmukh, आशुतोष गोवारीकर या Marathi दिग्गजांनी आणि अशा अनेक लोकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमामध्ये Javed Akhtar केवळ मराठीच्या प्रेमाखातर आले आणि माय मराठीबद्दल, Marathi संस्कृतीबद्दल ते भरभरून बोलले. अर्थात त्यांनी जे भाषण केलं ते मराठीतून नव्हतं, ते संपूर्ण भाषण हिंदीमध्ये होतं. मुंबईमध्ये अनेक दशकं वास्तव्याला असलेले Javed Akhtar हे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. साहित्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
मराठीमध्ये त्यांनी कोणतीही साहित्य निर्मिती केली नसली तरी हिंदी आणि उर्दूमध्ये विपुल लेखन केलेलं आहे. कवी, लेखक, पटकथाकार, गीतकार अशा विविध भूमिकांमध्ये Javed Akhtar लीलया वावरलेले आहेत. Marathi भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमाला Javed Akhtar वेळ काढून उपस्थित राहिले. त्यांनी संपूर्ण भाषण हिंदीमध्ये केलं, परंतु ते कुणाला खटकलं नाही. त्यांच्या भाषणामध्ये कुणीही व्यत्यय आणण्याचा प्रयत्न नाही केला, त्यांना कोणी दडवलं नाही. थोबडवणं आणि बडवण्याची तर गोष्ट खूप दूरची राहिली. त्यांच्या प्रत्येक वाक्याला टाळ्या पडत होत्या. Raj Thackeray त्यांची प्रशंसा करत होते. Kamiya Jani या विख्यात फूड ब्लॉगर आहेत. त्यांचा कर्ली टेल हा अत्यंत गाजलेला कार्यक्रम. अनेक सेलिब्रिटींची, राजकीय नेत्यांशी त्या गाठभेट घेत असतात आणि खानपानाबद्दल चर्चा करत असतात. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान त्या Raj Thackeray यांच्या निवासस्थानी गेल्या. त्यांनी Raj Thackeray आणि त्यांचे चिरंजीव अमित ठाकरे या दोघांशी संवाद साधला आणि संवाद अर्थातच हिंदीमधून झाला. हा सगळा संवाद Marathi खाद्यपदार्थांच्याबद्दल होता, Marathi खाद्यसंस्कृतीबद्दल होता. शिवाजी पार्कच्या आजूबाजूला जी अनेक Marathi रेस्टॉरंट आहेत त्यांच्याबद्दल हा संवाद होता. Raj Thackeray अत्यंत अभिमानाने ही सगळी माहिती Kamiya Jani यांना देत होते. सगळी प्रश्नोत्तरं हिंदीमध्ये होत होती. लोकांनी हजारोच्या संख्येने हा एपिसोड बघितला, लोकांना तो आवडला. अर्थात त्यामध्ये अनेक Marathi लोकंसुद्धा होते. Raj Thackeray यांच्या घरी बसून Kamiya Jani यांनी Raj Thackeray यांच्याशी हिंदीमध्ये गप्पा मारल्या. त्याबद्दल तेव्हा मनसेचे फायरब्रँड नेते संदीप देशपांडे यांनी काही नाराजी व्यक्त केली. एखादा ट्विट केला ज्याच्यामध्ये Kamiya Jani यांना त्यांनी महाराष्ट्रद्रोही म्हटलं. तुम्ही महाराष्ट्रद्रोही आहात, तुमचं महाराष्ट्रामध्ये काही काम नाही आहे, तुम्ही महाराष्ट्र सोडून चालत्या व्हा, असं काही संदीप देशपांडे यांनी ट्विट वगैरे केल्याचं आम्हाला काही स्मरत नाही आहे. तुम्हाला जर काही माहीत असेल तर आम्हाला जरूर कळवा. अभिनेते Kunal Vijyakar यांचासुद्धा एक फूड ब्लॉग आहे, हिंदीमध्ये आहे, त्याचं नाव खाने में क्या आहे. हा सुद्धा अत्यंत लोकप्रिय कार्यक्रम आहे. यूट्यूबवर तुम्ही अनेकदा बघितला असेल, ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी जरूर पाहावा. अत्यंत सुंदर कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये सुद्धा Raj Thackeray सहभागी झाले, कारण Raj Thackeray हे खानपानाचे चाहते आहेत, खाद्यसंस्कृतीचे चाहते आहेत आणि Marathi पदार्थ त्यांना प्रचंड आवडतात. Kunal Vijyakar सुद्धा Raj Thackeray यांच्या घरी गेले होते. कार्यक्रम हिंदी होता, परंतु Kunal Vijyakar स्वतः Marathi, Raj Thackeray सुद्धा मराठीचे अभिमानी. या दोघांनी या हिंदी कार्यक्रमामध्ये पूर्णपणे मराठीतून संवाद साधला. त्याच्यामध्ये सुद्धा कुणाला वावगं वाटलं नाही, कोणालाही खटकलं नाही. आणि Kunal Vijyakar यांचा हा जो एपिसोड होता खाने में क्या याचा, तो सुद्धा प्रचंड लोकप्रिय झाला. याचा अर्थ काय, ज्याला हिंदी समजतं, ज्याला Marathi बोलता येत नाही त्याच्याशी Raj Thackeray हिंदीमध्ये बोलले आणि जो मराठीमधून बोलू शकतो Raj Thackeray त्याच्याशी मराठीतून बोलले. Raj Thackeray हे मोकळं ढाकळं व्यक्तिमत्व आहे, दिलदार व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे अनेक क्षेत्रामध्ये त्यांचे मित्र आहेत. हिंदी सिनेमासृष्टीमध्ये तर बरेच आहेत. ही मंडळी अनेकदा Raj Thackeray यांच्या घरी येत असतात, त्यांच्याबरोबर गप्पा मारत असतात. अनेक नावं आहेत, Salman Khan आहे, Aamir Khan आहे, बरेच जण आहेत. जेव्हा Raj ठाकरेंना वेळ असतो तेव्हा ते स्वतः या मंडळींच्या घरी जातात आणि गप्पांचा फड जमवतात.
हा संवाद अर्थात हिंदीमध्ये असतो, परंतु त्याच्यामध्ये कोणालाही वावगं वाटत नाही. Aamir Khan Raj Thackeray यांच्या घरी गेला आहे आणि तो हिंदीमध्ये बोलला म्हणून Raj Thackeray यांनी त्याची बेअब्रू केली, त्याची सार्वजनिकपणे नाचक्की केली, त्याची कॉलर पकडली, त्याला थोबडवलं, असं कधीही होत नाही. मग जे या मंडळींसोबत होत नाही ते महाराष्ट्र सैनिक सर्वसामान्य माणसाबरोबर का करतात? परराज्यातून जी मंडळी महाराष्ट्रामध्ये आली आहेत त्यांचं मराठीवर प्रेम पाहिजे, त्यांना Marathi बोलता यायला पाहिजे, त्यांनी Marathi शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु हे जर होत नसेल तर तो महाराष्ट्रद्रोह आहे, Marathi द्रोह आहे असं अजिबात नाही आहे. हे किमान Raj Thackeray यांच्या उदाहरणावरून महाराष्ट्र सैनिकांनी शिकायला हवं. परराज्यातील अनेक असे लोक आहेत जे महाराष्ट्रामध्ये राहतात, महाराष्ट्रामध्ये नोकरी करतात, परंतु त्यांना Marathi भाषा येत नाही. आणि हीच परिस्थिती महाराष्ट्रातून जे तरुण बंगळुरूमध्ये जातात, हैदराबादमध्ये जातात, सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये काम करतात, IT क्षेत्रामध्ये काम करतात, त्यांचीसुद्धा हीच समस्या आहे. कर्नाटकमध्ये एखादा Marathi मुलगा गेला तर त्याला कन्नड येत असेल याची काही आवश्यकता नाही आहे, किंवा हैदराबादमध्ये एखादा Marathi तरुण गेला तर तो तेलुगू बोलू शकेल याची काही आवश्यकता नाही आहे. कारण भाषा शिकणं ही एक कला आहे, त्याच्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. परंतु त्यांना तेलुगू किंवा कन्नड येत नाही म्हणून स्थानिक लोकांनी त्यांना बडवलं तर तेलुगू किंवा तामिळ किंवा कन्नड भाषेला बळ मिळणार आहे का? तर तसं अजिबात होत नाही, कधीही होत नाही. दक्षिणेमध्ये जी राज्य आहेत त्यांनी भाषेला हत्यार बनवलं. विशेष करून तामिळनाडूबद्दल आपल्याला बोलता येईल. त्यांनी हिंदीचा कायम दुस्वास केला आणि इंग्रजीला मिठ्या मारल्या. बरं, हिंदीचा दुस्वास करून स्थानिक भाषांचं काही भलं झालं आहे का? तामिळनाडूमध्ये तामिळचं काही भलं झालं आहे का? आंध्रमध्ये, तेलंगणामध्ये तेलुगूचं काही भलं झालं आहे का? कर्नाटकमध्ये कन्नडचं काही भलं झालं आहे का? तिथे असं झालेलं दिसत नाही. तिथे स्थानिक भाषा ज्या आहेत त्या आक्रसत चाललेल्या आहेत आणि तिथे बहरणारी एकमेव भाषा म्हणजे इंग्रजी आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली, त्यांच्या कार्यपद्धतीवर टीका केली म्हणून झुंडीने जाऊन त्या व्यक्तीला मारहाण करणारे आणि Marathi भाषा बोलता येत नाही म्हणून झुंडीने जाऊन त्यांना मारहाण करणारे, या दोन ज्या मानसिकता आहेत त्या मानसिकतेमध्ये अजिबातच फरक नाही आहे. आणि जर हाच निकष असेल, तुम्हाला जर Marathi बोलता येत नाही तर तुम्हाला आम्ही मारहाण करणार, तुमची सार्वजनिक ठिकाणी बेअब्रू करणार, तुमची कॉलर पकडणार, तुम्हाला शिव्या घालणार, हाच जर निकष असेल तर तो निकष मग Aamir Khan, Salman Khan, Javed Akhtar या मंडळींना सुद्धा लावायला पाहिजे. Raj Thackeray हे अत्यंत क्रिएटिव्ह व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या डोक्यातून भन्नाट कल्पना बाहेर पडत असतात. काही काळापूर्वी म्हणजे अनेक वर्षांपूर्वी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर त्यांनी एक फोटोबायोग्राफी प्रदर्शित केली आणि या कार्यक्रमाच्या प्रकाशन सोहळ्याला दिग्गजांनी उपस्थिती लावलेली. अटल बिहारी वाजपेयी होते, शरद पवार होते, लता मंगेशकर होत्या, त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन यांनीसुद्धा हजेरी लावली होती, प्रमोद महाजन उपस्थित होते. प्रमोद महाजन यांचं या कार्यक्रमामध्ये अत्यंत सुंदर भाषण झालेलं आहे. बिग बी अमिताभसुद्धा खूप सुंदर बोललेले आहेत. या कार्यक्रमाचं निमंत्रण द्यायला Raj Thackeray जेव्हा बिग बी अमिताभ बच्चन यांच्या घरी गेले होते तेव्हा निमंत्रण देण्याआधी त्यांनी नेमक्या कोणत्या भाषेचा वापर केला याचा विचार एकदा महाराष्ट्र सैनिकांनी करून घेतला पाहिजे. या सगळ्या चर्चेचा अन्वयार्थ काय? तर अन्वयार्थ असा आहे, दंडेली जर दिग्गजांच्या सोबत करता येत नसेल, दंडेली जर श्रीमंतांच्या सोबत करता येत नसेल, दंडेली जर प्रस्थापितांच्या विरोधात करता येत नसेल तर ती कृपा करून सर्वसामान्य माणसाच्या विरोधात सुद्धा करू नका, कारण सर्वसामान्य माणसाची हाय अत्यंत भयंकर असते. सध्या उद्धव ठाकरे त्याचा अनुभव घेत आहेत. त्यामुळे हे आंदोलन मागे घेतल्याबद्दल Raj Thackeray यांचं मनापासून अभिनंदन आणि हे आंदोलन खपवून घेतल्याबद्दल महायुती सरकारचं सुद्धा अभिनंदन. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. या व्हिडिओबद्दल तुमच्या भावना कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.